चांदूर_बाजार तालुक्यात 9 एप्रिल रोजी सकाळी 4:30 वाजतापासून 7:30 वाजेपर्यंत अचानक अकाली पाऊस कोसळला व गारपीट झाली. तालुक्यातील कोदोरी, थुगाव पिंपरी, शिरसगाव कसबा, माधाण या गावातील शेतात असलेल्या गहू, कांदा, संत्रा, केळी, आंबा या पिकांचे अवकाळी पावसाने व गारपिटीने आतोनात नुकसान झाले. प्रशासनाने तातडीने पंचनामे करून शेतकऱ्यांना मदत करावी व विमा द्यावा अशी मागणी चांदूर_बाजार तालुक्यातील शेतकरी वर्गाकडून केली जात आहे. चांदूर_बाजार तालुक्यात अचानक झालेल्या अवकाळी पाऊस व गारपिटीने शेतकऱ्यांच्या शेतात असलेल्या पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. मागील काही वर्षापासून सतत होत असलेल्या अवकाळी अतिवृष्टी व गारपिटीमुळे शेतकरी हैराण झाला आहे व आर्थिक संकटातही सापडलेला आहे. प्रशासनाने तातडीने पंचनामे करून शेतकऱ्यांना मदत करावी व विमा द्यावा अशी मागणी चांदूर_बाजार तालुक्यातील शेतकरी वर्गांकडून केली जात आहे. अचानक अवकाळी पावसाने चांदूर_बाजार तालुक्यातील कोदोरी, थुगाव पिंपरी, शिरसगाव कसबा, माधान या गावातील शेतात असलेल्या गहू, कांदा, संत्रा, केळी, आंबा या पिकांचे अवकाळी पावसाने व गारपिटीने आतोनात नुकसान झालंय. अंकुश लंगोटे, उमेश चौधरी, रवी काशीकर हे कांदा उत्पादक शेतकरी आहेत. रवींद्र लंगोटे, ऋषभ लंगोटे, मनीष लंगोटे, नितीन सोलव हे गहू उत्पादक शेतकरी आहेत व यांचे आतोनात नुकसान झाले आहे. अरविंद लंगोटे, राहुल टिपरे, शंकरराव काशीकर हे संत्रा उत्पादक आहेत व गारपिटीने संत्रा गळून यांचंही नुकसान झालं आहे.